नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चिकन बिर्याणी. तर याआधी पण टाकलेली आहे मी तुमच्याबरोबर, बरेच दिवस झाले, पण म्हणलं चला एक झटपट होणारी कमी साहित्यात आणि आपण आपल्याकडे जर वेळ नसेल आणि आपल्याला जर बिर्याणी खायची असेल आणि झटपट कमी वेळेत एक अर्धा तासातच आपली बिर्याणी तयार व्हावी अशा पद्धतीने एकदम झटपट बिर्याणी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कुकरमध्येच करणार आहोत म्हणजे लवकर होईल. आता माझ्याकडे भरपूर वेळ नव्हता, मला लवकर स्वयंपाक करायचा होता फास्ट, सर्वच चिकन फ्राय म्हणा, रस्सा म्हणा, बिर्याणी म्हणा, मग बाकीचा स्वयंपाक होता, मग त्यामुळे मला याच्याकडे जास्त वेळ नव्हता त्याला दम देत बसायला किंवा हे करायला, म्हणून म्हणलं झटपट होणारी आणि टेस्टी पण होती खूप छान. तुम्ही म्हणसाल झटपट होणार म्हणल्यास क कशी होईल कशी नाही, पण खरंच खूप छान झाली आणि मस्त झाली आणि एकदम सोपी पद्धतीने. तर इथे ना मी एक किलो चिकन आणलेलं आहे. तर आता आपल्याला एवढ्याची करायची नाही, आता आपल्याला या चिकनचे रस्सा फ्राय आणि बिर्याणी एक किलोमध्येच करणार आहोत आपण. तर मी चिकन ना ते गरम पाण्याने धुवून घेते, दोनदा धुते गरम पाण्याने चिकन. मी कधी पण चिकन आणलं ना ते गरम पाण्यानेच धुवून घेते. आता ते पाणी टाकून देते आणि दुसरं पाणी टाकून आणखीन एकदा ते डबल एकदा आणखीन गरम पाण्याने असं दोन वेळेस कडकडीत पाण्याने ते धुवून घ्यायचं. आता धुतल्यानंतर यातलं आता तुम्हाला किती, आता मी काही मोजमाप त्याचं केलेलं नाही, आता अंदाजे सर्व करते. आज कोणत्या साहित्याचं मोजमाप नाही, असं अंदाजेच घेतलेलं आहे. आता मी अंदाजेच पीस काढून घेतलेत, आता किती पाव किलो इतका कमी जास्त नाही सांगू शकत मी, तर त्यातले अंदाजेच टाकले त्यात, फास्ट लवकर वेळ नव्हता माझ्याकडे म्हणून. आणि एक मोठ्या चमच्याने दही टाकले, एक पोहे खायच्या चमच्याने दोन दोन तीन चमचे दही असेल, हे दोन चमचे तरी असेल. आता ते तेवढ्या चिकनसाठी दोन चमचे दही टाकलं आणि त्याच्यात आणखीन एक दोन पीस टाकावे वाटलं मला, कमी दिसायले म्हणून. आणि ते दही टाकल्यानंतर आता दुसरे आपले जे कोरडे मसाले आहेत का ते टाकूया. तर इथे मी लसण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, ते लसण अद्रकची पेस्ट टाकत आहे. आता ना मी थोडं थोडं ह्या चिकनपुरतं साहित्य त्याला टाकत आहे, नंतर आपण बिर्याणी करताना फोडणीत वेगळं साहित्य आणखीन टाकणार आहोत. हळद थोडी टाकलेली आहे, धने जिरे पूड, गरम मसाला आपला घरी बनवलेला, मी तसला चि बिर्याणी मसाला वगैरे काहीच नाही वापरलेला, आपलं घरी बनवलेलाच मसाला घेतलेला आहे. नंतर कांदा लसूण मसाला तेवढा घेतला आहे फक्त, आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे किंचितसं एक अर्धा चमचा, आणि मीठ. हे साहित्य चांगलं चोळून घेते आपल्या चिकनला दह्याबरोबर, ते मस्त कोट होतं आहे त्याला. आणि ह्याला असं मुरवण्यासाठी आपण एक, तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवा, पण माझ्याकडे वेळ नव्हता, मी फक्त पंधरा मिनटं ठेवलं त्याला मुरवत असं. आणि ह्याला छान असं मुरून देते आता झाकण टाकून. तोपर्यंत कांदा टोमॅटो कट करून घेते, तांदूळ हे करून नीट करून घेते. तर आता ना तुम्ही पाहू शकता मग असं चांगलं आपलं ही झालेलं आहे, मुरून दिले मी पंधरा ते वीस मिनटं आपलं चिकन. तेल गरम करायला ठेवले, एक अंदाजेच आपले चार पाच चमचे तरी तेल असेल, आता हे अंदाजेच टाकले मी, तसं काही मोजमाप नाही आहे आज. आणि दोन तीन तमालपत्र एक चार पाच आहेत छोटे आहेत म्हणून तमालपत्र टाकते. तेल गरम झालं की त्यात आणि एक चार लवंगा, चार मिरी आणि दालचिनीचे छोटे तुकडे चार टाकते त्याच्यात, खडे मसाले आपले. आणि ते तेलात चांगलेही झाले की आता आपण त्याच्यात दुसरं साहित्य टाकूया. तर लसूण अद्रकची पेस्ट आपण चिकनला पण लावलेली होती, जास्त होऊ नये लसूण अद्रकची पेस्ट. एक छोट्या चमच्याने एक चमचाभर टाक लावली होती आपण चिकनला, ना आता बिर्याणीबरोबर पण एक चमचाभरच टाकलेली आहे. तर आता थोडंसं लालसर झालं की त्यात कांदा उभा कट करून एक मोठा कांदा घेतला आणि तो कट करून उभा असा त्यात टाकला. आता कांदा मऊ होऊन द्यायचा. तर कांदा मऊ व्हावा म्हणून गॅस फुल केला आहे आणि त्याच्यात थोडं मीठ टाकते, म्हणजे मिठाने आपला कांदा लवकर मऊ होईल. तर आपण ना चिकनला पण मीठ टाकलेलं होतं चिकनच्या अंदाजाने. आता मी कांद्याच्या अंदाजाने कांदा टोमॅटो एवढंच एक छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि नंतर आपण तांदूळ टाकल्यास पण नंतर वरून थोडं मीठ टाकणार आहोत. तर आता मिठाचं प्रमाण तुम्ही तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. तर टोमॅटो टाकला, टोमॅटो पण थोडासा मऊ होऊन दिला. तर मी चिकनबरोबर पण एक छोट्या चमच्याने चमच्याभर मीठ टाकलं होतं. आता एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि नंतर बी भाताबरोबर ना नंतर मी एक दीड चमचा टाकणार आहे मीठ. तर आता याच्यातनं मी छोट्या चमच्याने धने जिरे पूड, गरम मसाला, हळद, कांदा लसूण मसाला जे आपण चिकनला मुरवताना जे आपण टाकलं होतं साहित्य, कोरडे साहित्य, तेच साहित्य याच्यात टाकलेलं आहे. त्यावेळेस थोडं थोडं टाकलं, आता थोडं थोडं टाकलं आणि ते चांगलं हे करून घेतलं. मसाले आपले तेलात परतून घेतले आणि गॅस बारीक केला होता मसाले टाकताना, मसाले करपू नये म्हणून. आणि जे चिकन आपण मुरवत ठेवलं होतं ना ते चिकन टाकूया आपण त्याच्यात. आणि झटपट एकदम असे का जे मुलं असतात रूमवर ते बॅचलर मुलं, त्यांच्यासाठी पण हे खूप चांगले आहे, त्यांनाच करता येईल येण्यासारखी पण. तर आपले ते चिकन चांगलं तेलात परतलं की आपण तांदूळ धुवून ठेवले ते बासमती घेतले होते मी तांदूळ, ते दीड वाटी तांदूळ घेतलेत मी. तर ते तांदूळ त्याच्यात टाकले, तांदूळ पण चांगले परतले. तर दीड वाटी तांदळाला ना मी एक सव्वा दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे, तेवढं पाणी परफेक्ट होतं आहे. कोथिंबीर टाकली आणि दीड चमचा मीठ टाकलं छोट्या चमच्याने. अगोदर पण सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं होतं चिकनबरोबर कांद्याबरोबर, म्हणून आता दीड चमच्याच मीठ टाकलं आणि टोपण लावून फुल गॅसवर ना त्याच्या दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर पाच मिनटं आपली बिर्याणी शिजून दिली. परत गॅस आप वरून कुकर खाली घेतला, त्याचं टोपण हा मनाने हवा जाऊन दिली, त्याची वाफ त्याची टोपण मनाने ही झाल्यानंतरच उघडलं. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत आपली अशी बिर्याणी तयार झालेली आहे. तर मग कशी वाटली आहे साधी सोपी आणि झटपट होणारी आणि चविष्ट अशी बिर्याणी ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशी ना झटपट होणारी कमी वेळातली ही बिर्याणी खरंच खूप छान होते, तुम्ही नक्की करा. तर आज इतकी गडबड होती पण तेवढं पण वेळ वेळ काढून मी शूट केली. तर मग कसे झाले ते नक्की सांगा मला. बिर्याणी आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि कोणी पण ही बिर्याणी बनवू शकतात, नवीन असणाऱ्या मुली किंवा मुलं कोणी पण ही करू शकतात बिर्याणी, एकदम साधी सोपी आहे. तर मग कशी वाटली ती नक्की सांगा.
तर दीड वाटी बासमती तांदळाला सव्वा दोन वाट्या पाणी परफेक्ट होते. पाण्याचं प्रमाण आणखीन एकदा तुम्हाला सांगते, ज्या वाटीनं तांदूळ घेतलेत ना त्याच वाटीने पाणी घ्यायचं कधी पण. आणि खूप छान झाली, वास पण खूप छान येते आणि टेस्टला पण खूप छान झालेली आहे.